आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
कवठेमहांकाळ जवळ कत्तलीसाठी सोळा म्हशींना घेऊन जाणारा आयशर टेम्पो जप्त. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या पथकाची नरसिंहगावजवळ मोठी कारवाई. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर नरसिंहगाव गावच्या हद्दीत पुलावरती आयशर टेम्पोमध्ये कर्नाटकातून सांगोल्याकडे विनापरवाना बेकायदेशीर चारा व पाण्याची सोय न करता जनावरांना क्रूरपणे वागणूक देऊन त्यांची कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्या कर्नाटकातील वडराळ, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव येथील तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई कवठेमहांकाळ पोलिसांनी रात्री एक वाजण्याच्या सुमारास केली आहे. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरती विनापरवाना बेकायदेशीररित्या जनावरे कत्तलीसाठी जात असल्याची माहिती गोरक्षक यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार कवठेमहांकाळ पोलिसांच्या मदतीने नरसिंहगावच्या हद्दीत पुलावरून जात असलेला आयशर टेम्पो क्रमांक के ए तेवीस बी तेरा एकोणचाळीस थांबवून त्याची पाहणी केली असता त्यात विनापरवाना बेकायदेशीररित्या विना चारा पाण्याची व्यवस्था न करता वाहनाच्या अपुऱ्या जागेत अतिशय दाटीवाटीने भरून जनावरास क्रूरपणे वागणूक देऊन त्यांची कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करून घेऊन जात असताना गोरक्षक व पोलिसांना मिळून आले. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या पथकाने तातडीने आयशर टेम्पोसह गाडीतील दोघांना ताब्यात घेतले असून या गाडीतील सोळा म्हशी जनावरे देखील ताब्यात घेतली आहेत. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसांनी विलास भीमाप्पा कंडूक वय पंचेचाळीस, लगमान्ना बाळाप्पा बाडकर वय एकोणपन्नास, महादेव कल्लाप्पा नाईक तिघेजण राहणार वडराळ, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या कारवाईत गोरक्षक समाधान कदम, वैभव पाटील, अनिकेत सुतार, अभिषेक शुक्ला, यश बाबर, विक्रांत पाटील यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.